मार्गशीर्ष गुरुवारच्या निमित्ताने हा केलेला संपूर्ण जेवणाचा स्वयंपाक अगदी अवघ्या एका तासामध्ये कसा करायचा, त्याचं नियोजन कसं करायचं, त्यातले पदार्थ कसे निवडायचे, हे सगळं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग अजिबात वेळ न काढता आजच्या ह्या थाळीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी सकाळीच मी कोथिंबीर आणून ही स्वच्छ निवडून धुवून ठेवली. त्याचं पूर्ण पाणी निथळून गेल्यानंतर ती मी चिरून घेतली. त्याचबरोबर ज्या भाज्या आज करणार आहेत त्या भाज्यासुद्धा आपण निवडून स्वच्छ धुवून ठेवायच्या, म्हणजे करायच्या वेळेला आपला वेळ वाया जात नाही. तर आता इथे मी कोथिंबीर वडी करणार आहे. तर सगळ्यात आधी कोथिंबीर आपण चिरून घेतली, त्यामध्ये आलं, लसूण, मिरची ह्याची एक पेस्ट घातली, थोडंसं हिंग घालून घेतलं, हळद घातली आणि त्यानंतर ह्यामध्ये दोन चमचे एवढे पांढरे तीळ आपण घातलेले आहेत. आता ह्यामध्ये दोन चमचे एवढं मी तांदळाचं पीठ ॲड केलं आहे. पाठोपाठ लगेचच चार चमचे एवढं मी चण्याचं पीठसुद्धा यामध्ये ॲड केलं आहे. आता हे सगळं आपण कोरडंच पहिल्यांदा व्यवस्थित ह्या कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर गरजेप्रमाणे ह्यामध्ये पीठ जे आहे ते आपण ॲड करणार आहोत. तर पुन्हा यामध्ये दोन चमचे एवढं मी चण्याचं पीठ ॲड केलं आहे. मला इथे कोथिंबीर वडी जी आहे ही ह्यामध्ये कोथिंबीर जी आहे ही जास्त दिसली पाहिजे आणि पीठ जे आहे ते अगदी बेताचंच वापरलं गेलं पाहिजे, नाहीतर कोथिंबीर वडीमध्ये बाहेरच्या कोथिंबीर वड्या मिळतात त्यामध्ये पिठाचा जास्त वापर केला जातो, पण ती खाण्यासाठी तितकीशी मजा येत नाही. तर आता तुम्ही बघितलं आपण खूप सारं जास्त पीठ इथे वापरलेलं नाही आहे. त्याचबरोबर जर तुम्ही कोथिंबीर वडीमध्ये जर लाल तिखट घालणार असाल, मिरची पावडर किंवा बाकीचे जर गरम मसाले घालणार असाल तर एकदा ह्या पद्धतीने कोथिंबीर वडी नक्कीच बनवून बघा. यामध्ये कोथिंबीर वडीची ओरिजिनल जी टेस्ट आहे, ज्यांना जी आवडते ती ह्यामध्ये अगदी तशीच टिकून राहते. आता हे सगळं मिश्रण एकत्र केलं, त्यानंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी गरजेप्रमाणे घालून आपण व्यवस्थित हे एकत्र एकजीव करून घेतलं. आता ह्यावरती थोडासा तेलाचा हात लावून आपण ह्याचे उंडे वळून घेतलेत. चाळणीला सुद्धा मी थोडासा तेलाचा हात फिरवून घेतलाय आणि इथे आपले दोन उंडे बनवून झालेत, एक छोटा होणार आहे. तर हे शेवटचं जे पीठ राहिलेलं आहे हे सुद्धा आपण ह्याचा एक छोटा जी आहे ती वडी आपण तयार करून घेणार आहोत. तर आता इथे तुम्ही बघाल आपल्या ह्या कोथिंबीर वड्या ज्या आहेत त्या तयार झाल्या आहेत. खूपच टेस्टी तयार होतात. तुम्ही ह्या साध्या आणि सोप्या पद्धतीने नक्कीच करून बघा. तर कुकरमध्ये मी खाली भात लावलाय, भातावरच ही चाळण ठेवून दोन शिट्ट्या आपण ह्याच्या करून घ्यायच्या आहेत.
तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आता आपण गाजर हलवा करायला घेऊया. तर त्यासाठी मी गाजर स्वच्छ धुवून ते किसून घेतले. त्यामुळे आपला जर ही पूर्वतयारी जर तयार असेल तर आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी अगदी खूप कमी असा वेळ लागतो. त्यामुळे जास्त वेळ आपल्याला किचनमध्ये उभंसुद्धा राहावं लागत नाही. असं जर व्यवस्थित तुम्ही नियोजन केलं तर स्वयंपाक करणं हे अगदी चुटकीसरशी होऊन जातं. तर आता इथे आपण किसून घेतलेला गाजर जो आहे तो मी कढईत घालून घेतला. तुम्ही थोडंसं तूपसुद्धा घालून ह्यामध्ये नंतर गाजर परतवून घेऊ शकता. त्याबरोबर मी थोडंसं अर्धा कप एवढं दूध घातलं आणि आता हे झाकून आपण थोडंसं वाफ काढून घेणार आहोत. तोपर्यंत आपण आपल्या भाजीची तयारी करूया. तर आज इथे मी पालक आलू बनवणार आहे. तर त्यासाठी पालक स्वच्छ धुवून घेतला. ज्या ज्या भाज्या आपल्याला करायच्या आहेत किंवा ज्या धुण्यासारख्या वस्तू आहेत जसं की गाजर, त्यानंतर कोथिंबीर, पालक हे सकाळीच मी पाण्यामधून निथळवून ठेवलं. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला माझा स्वयंपाक करताना अगदी एका तासामध्ये पटापट असा स्वयंपाक होऊन जातो. तर आता इथे बटाट्याची सालं मी काढून घेतली आहेत आणि बटाट्याचे एकसारखे चौकोनी असे तुकडे आपण करून घ्यायचे आहेत. तर सध्या बाजारामध्ये खूप छान भाज्या म्हणजे पालक असेल, मेथी असेल किंवा कोथिंबीर असेल, गाजर आहे, तर ह्या ज्या सीझनल भाज्या असतात ज्या मार्केटमध्ये सहज अशा उपलब्ध होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सीझनमध्ये त्या ताज्या मिळतात. तर अशा वेळेला ह्या भाज्यांचाच आपल्या आहारामध्ये शक्यतो तुम्ही वापर करायला हवा. तर त्यासाठी पालक आता आपण जो आहे तो धुवून व्यवस्थित निथळून झालाय. आता हा आपण चिरून घेणार आहोत. बटाटेसुद्धा आपण चिरून बाजूला ठेवून दिलेत. तर एक पूर्ण पालकाची जुडी मी इथे वापरणार आहे, कारण आजचं हे जे जेवण आहे ते फक्त एका वेळे वेळेपुरती आहे. त्यामुळे जास्त मला इथे भाजी किंवा बाकीचे पदार्थ करण्याची तेवढीशी आवश्यकता वाटलेली नाही आहे. तर आता इथे आपण दोन कांदे जे आहेत ते मी इथे चिरून घेते. तर मार्गशीर्षामधला उपास असेल किंवा एखादं कोणतंही धार्मिक कार्य असेल, हे जेव्हा आपण करतो त्यावेळेला आपल्याला मनाला शांती मिळावी किंवा आपल्या अंतरात्म्याला समाधान शांती मिळावी ह्यासाठी आपण करत असतो. आज तुम्ही बघाल तर मानसिक आरोग्य, मेंटल हेल्थ हे आज जगाच्या दृष्टीने अगदी चिंतेचा असा विषय झालेला आहे. निरनिराळे मानसिक आजार आज प्रत्येकालाच भेडसावत आहेत. मग ते स्ट्रेस असेल किंवा अगदी निराशा किंवा एन्झायटी, डिप्रेशन असे अनेक मानसिक आजार आज वाढत आहेत आणि त्याचं कारण म्हणजे ओव्हर थिंकिंग, अतिविचार आणि हव्यास. मग तो वस्तूंचा हव्यास किंवा पैशांचा असेल किंवा पोझिशनचा हव्यास. तर हा हव्यास आपल्याला यशस्वी तर बनवतोच, पण त्या यशातून निर्माण होतो अजून एक हव्यास आणि मग नंतर अपयशाची भीती. हा हव्यास आणि भीतीच आपल्याला मानसिक अनारोग्याच्या वाटेवर घेऊन जात असते. त्यामुळे आज आपल्या सगळ्यांना वेळ आली आहे ती म्हणजे प्रत्येकाने थांबून स्वतःच्या आत डोकावण्याची. आपल्याला एक चांगलं हेल्दी आयुष्य जगण्यासाठी या सगळ्यांची गरज आहे का?
आणि हा प्रश्न विचारण्याची की मी चुकीच्या मार्गावर तर नाही आहे ना? तर जेव्हा मनाला समाधान हवं असतं तेव्हा तुम्ही हा प्रश्न नेहमीच मनाला विचारत जा आणि स्वतःच्या आतमध्ये डोकावून पहा, त्याचं उत्तर तुम्हाला सापडेल. तर आता बोलता बोलता विषयाला धरून निघालेला ही गोष्ट मी जराशी तुमच्यासोबत आज शेअर केली. तर आता इथे एका बाजूला आपलं भाजीची तयारी झाली आहे. त्यानंतर गाजरसुद्धा तुम्ही बघाल छान अगदी व्यवस्थित शिजलं. त्यामध्ये आपण भरपूर सारा खवा घातला आहे, त्यामुळे मी इथे तुपाचा वापर आज केलेला नाही आहे. त्यानंतर त्यामध्ये साखर ॲड केली. साखरेचा पाक म्हणजे साखर विरघळल्यानंतर त्याचं छान जे आहे ते आपण गाजरासोबत शिजवून घेतलं आणि त्यानंतर अगदी वरून ह्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स जे आहेत ते ह्यामध्ये ॲड करू शकता. आता इथे आपला गाजर हलवा खाण्यासाठी तयार होतोय. वरून त्याच्यामध्ये थोडीशी मी वेलची पावडर घातली आहे. खूप जास्त वेलची पावडर घालू नका, त्यामुळे गाजराची जी ओरिजिनल टेस्ट असते ती ह्याच्यातून निघून जाते. आता आपला गाजर हलवा आपण बाजूला ठेवला आहे आणि भाजी जी आहे ती फोडणीला आपण घालून घेणार आहोत. तर आजची ही भाजी मी लोखंडी कढईत बनवते. लोखंडी कढईमध्ये ह्या भाजीची एक वेगळी छान टेस्ट येते. तर आता तेल घालून घेतलं आहे. फोडणीमध्ये मी तमालपत्र, जिरं, दोन लवंगा आणि दोन मिरी हे घातलेलं आहे. फोडणी आपली व्यवस्थित छान खमंग अशी झाली की लगेचच ह्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण आणि चिरून घेतलेली हिरवी मिरची आपण ॲड केली आहे. थोडंसं परतवून घेऊया आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला जो कांदा आहे तो ॲड करणार आहोत. तर कांदा घालून कांदासुद्धा छान व्यवस्थित असा हलकासा गोल्डन होईपर्यंत तो आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग थोडासा हलकासा चेंज झाल्यानंतर ह्यामध्ये चौकोनी तुकडे करून घेतलेले हे बटाट्याचे आपण तुकडे घालून घेतलेत. आता हे सुद्धा आपण कांद्यासोबत परतवून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं परतवून झाल्यानंतर आपण ह्यावरती झाकण ठेवून हे शिजवून घेणार आहोत. तर जवळजवळ एक पाच ते सात मिनटासाठी हे मध्ये एक वेळेला मी हलवून घेतले आणि पाच ते सात मिनटानंतर तुम्ही बघाल आपले बटाटे जे आहेत ते जवळजवळ सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट इथे कुक झालेत. हे सगळ्या बाजूने थोडेसे असे ब्राउनिश होतात, त्यामुळे त्याची एक वेगळी टेस्ट जी आहे ती ह्या भाजीमध्ये येते. तर आता पालक जो आहे तो शिजण्यासाठी इथे जास्त वेळ लागणार नाही आहे, म्हणून आपण सिक्स्टी पर्सेंट एवढे बटाटे आपले कुक करून घेतलेत. त्यामध्ये एक चमचा एवढं आलं लसूण पेस्ट मी घातली आहे. आपल्याच घरातला ठेवणीतला गरम मसाला मी ॲड केलेला आहे, हळद घातली आहे आणि हे गरम मसाले पावडर जे आहेत ते तेलामध्ये ह्या बटाट्यांसोबत परतवून घेऊया. तर तुम्ही बघाल भाजीला खूप छान रंग आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला पालक जो आहे तो ॲड करायचा आहे. तुम्हाला जर इथे छोटे बेबी पोटॅटो जर मिळाले तर तुम्ही ह्या बटाट्याच्या फोडीच्या ऐवजी ते छोटे बेबी पोटॅटोसुद्धा इथे वापरू शकता.
तर आता आपण पालक घालून घेतलाय. पालक शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे बटाटे आपण आधीच शिजवून घेतलेले आहेत. तर पालक वापरून वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ किंवा भाज्या ह्या मी दाखवल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्यासुद्धा नक्कीच जाऊन पहा. तर आता इथे पुन्हा झाकण ठेवून आपण वाफ काढून घेतली. पालकसुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही बघाल बटाटासुद्धा पूर्ण आता कुक झाला आहे. तर आता ह्याला ओव्हर कुक न करता आपली भाजी जी आहे ती इथे खाण्यासाठी तयार झाली आहे. अतिशय चविष्ट अशी भाजी ही तयार होते. ह्यासोबत तुम्ही पुरी किंवा चपाती ह्याचा आस्वाद नक्कीच घेऊ शकता. आता दुसऱ्या बाजूला आपण लावलेला कुकरसुद्धा थंड झाला. कोथिंबीर वडीसुद्धा आपली तयार झाली आहे, ती मी कापून घेतली आणि लगेचच बा दुसऱ्या बाजूला इथे आपण तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघितलं आपण एका तासामध्ये जवळजवळ आपला हा संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आपल्याला कोथिंबीर वडी जी आहे ती आधी पूर्णपणे गार झाल्यानंतरच तळायची होती, म्हणून ती आपण सर्वात आधी करून घेतली. त्याचबरोबर गाजर हलवा आपण करून घेतला. गाजर हलवा आपला शिजेपर्यंत आपण भाजीची तयारी केली आणि त्यानंतर भाजी फोडणीला घातली. आपला गाजर हलवाही दुसऱ्या बाजूला तयार झाला. कुकर थंड झाला, डाळीला मी फोडणी घातली आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी ही कोथिंबीर वडी तळून घेतली. त्याचबरोबर अगदी थोडीशी अशी मी कोथिंबीर, मिरची, लसूण ह्याची चटणी करून घेतली आहे. तर आता संपूर्ण जेवण तयार आहे. मग आपण लगेच ते वाढूनसुद्धा घ्यायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला लिंबाची फोड, लोणचं, त्यानंतर केलेली पुदिना कोथिंबीरीची चटणी आणि तोंडी लावायला आपण आज इथे भजी किंवा कोथिंबीर वडी करतो, तर मी आज इथे कोथिंबीर वडी बनवली आहे. गोडासाठी गाजर हलवा बनवलेला आहे. त्यानंतर आपण तयार केलेली पालक आलू सर्व केली आहे, चपात्या केलेल्या आहेत आणि त्यानंतर गरमागरम असा वाफाळलेला हा भात आणि त्यासोबत वरती डाळ ही हवीच. तर फोडणी घातलेली ही डाळ आणि त्यावरती तुपाची धार. तर असा आपला हा साधा सोपा सात्विक असा घरगुती मेनू तयार झाला आहे. पदार्थ निवडताना त्याची रंगसंगतीसुद्धा खूपच आवश्यक असतात, कारण जिभेवर ते येण्याआधी आपण डोळ्यांनी त्याचा आस्वाद घेत असतो. त्यामुळे तुम्ही बघाल आपल्या जेवणात ह्या रंगसंगती किती महत्त्वाच्या आहेत ते. तर आपला आजचा हा जेवणाचा मेनू तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा.